नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. आज आपण गुळाची chikki बघणार आहोत, ड्रायफ्रूट घालून आणि मिक्स ड्रायफ्रूट घालून आणि फुटाणे डाळीची. मग त्यासाठी घेतलं आहे मी इथं ड्रायफ्रूट घेतलेत मिक्समध्ये, बदाम, पंपकिन सीड घेतलेत, सूर्यफुलाचे बिया घेतलेत, भोपळ्याचे बिया घेतलेत, काजू घेतलेत, चिया सीड घेतलेत आणि तीळ घेतलेत. आणि हे मी हलकं भाजून घेतलं आहे, जास्त पण भाजून घ्यायचं नाही आहे. मी ओ टी जीमध्ये भाजून घेतले. तुम्ही गॅसवर भाजत असाल तर अगदी त्याचा नरमपणा फक्त घालून घ्यायचा आहे. आणि एक वाटी गूळ घेतला आहे मी, एक वाटीपेक्षा कमी आहे. इथं असं प्रमाण असं काही नसतं ह्यात ॲक्च्युली. हे गूळ घेतला आहे, त्यात मी थोडंसं पाणी घालून गूळ वितळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ह्या गुळाच्या पाकात जेवढं ड्रायफ्रूट बसते किंवा हे बसते ना तितकं घालायचं, त्यामुळे मी प्रमाण नाही असं काही बोलले. तर आता हा गूळ वितळून घेतला आहे बघा आणि ह्याचा पाक झाला आहे. पाक कसा चेक करायचा, तर आता मी हे पाण्यात टाकून घेणार आहे. आणि हा आता जो पाक टाकला आहे ते गोळे टाकले ते बघा आता जरा असे ताणले जातात, म्हणजे ते चिक असं चिकट आहेत तसे. तर ह्याची जर chikki तुम्ही केली तर ती अशी मऊ मऊ अशी होणार, म्हणजे चिकट अशी होणार. आणि आता हे बघा थोड्या वेळानंतर हा जो मी गोळा टाकला पाण्यात टाकले हे थेंब, ते बघा ते तोडल्यानंतर असं ना कटकन तुटलं पाहिजे, तर तो आपला पाक झाला म्हणून समजायचा. आता मी इथं गॅस बंद करून घेणार आहे आणि हे पोळपाटाला तूप लावून घेतलं आहे, म्हणजे chikki त्याला चिकटणार नाही. आता मी हे ड्रायफ्रूट ह्यात सगळे घालून घेणार आहे. तीळ वगैरे सगळे घातलेले आहे, तीळ, चिया सीड. आणि हे मग थोडंसं आपल्याला गॅस परत चालू करायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यात जितके ड्रायफ्रूट बसतात ना तितके आपल्याला घालायचे आहेत. हे मुलांसाठी खूप चांगलं आहे, मुलं खातात आवडीनं. आता हे आपण लगेच ओतून घ्यायचं आहे, गरम गरम असतानाच ओतून घ्यायचं आहे, नंतर ते घट्ट व्हायला चालू होते. आणि आपण ज्यानं प्रेस करणार आहे, मी लाटण्यानं लाटणार आहे, तर ते लाटण्याला पण तूप लावून घेतले. थोडा वेळ थांबायचं आहे आणि दोन मिनटानंतर लगेचच आपण ह्याचे वड्या पाडायला चालू करायच्या आहेत, कारण घट्ट झाल्यानंतर वड्या पाडता येत नाहीत. थोडंसं मऊ असतं त्यावेळी आपल्याला ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मी वड्या पाडून घेतल्यात आणि खालनं जरा सोडवून पण घ्यायच्यात त्या. आणि आता तसाच मी दुसरा पाक केला आहे आणि त्यात मी फुटाणे डाळ घातले. ह्यात पण सेम तसंच आहे, फुटाणे डाळ जेवढी बसेल पाकात तेवढंच आपल्याला फुटाणे डाळ घालायची. आणि फुटाणे डाळ काय भाजून घ्यायची गरज नाही, ती भाजलेलीच असते, ती डायरेक्ट टाकायची. अशा पद्धतीने मी वड्या करून घेतल्यात. वड्यांचा आकार लहान मोठा झालेला आहे, तुम्ही असे लाडू पण करू शकता.
मी दाखवायला म्हणून दोन लाडू केलेत तसे. आवाज बघा, आवाज छान तुटते अशी, अशी चिकट वगैरे झालेली नाही आहे. तर तुम्ही पण करून बघा, लहान मुलांना खायला द्यायला चांगलं आहे. गुळाचे असल्यामुळे पौष्टिक आहे. परत ही स्टोअर कशी करायची हे पण मी दाखवते तुम्हाला. एक डबा घ्यायचा आहे, त्यात प्लॅस्टिकची पिशवी वगैरे किंवा काहीतरी घालून ना प्लॅस्टिकमध्ये रॅप करून ठेवायचं आहे. थोडक्यात एक एक लेअर झाल्यानंतर दुसऱ्या लेअरला प्लॅस्टिकची पिशवी घालून हे असं स्टोअर करायचं आहे, म्हणजे पाणी सुटून मात्रे होणार नाहीत. हे असं मी स्टोअर केलेलं आहे, मुलांना खायला पण इझी पडतं.